नमस्कार. घरात सर्वत्र वाळवी लागलेली असते. मोठ्या बाईंच्या साड्यांना सुद्धा वाळवी लागलेली असते. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, सासरेबुवांच्या पोतीला सुद्धा वाळवी लागली तर नसेल ना? हे ऐकताच व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही बघताय ना सर्वत्र वाळवी लागलेली आहे, तुम्ही एकदा तपासून तर पहा. तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते आणि इंदू लगेच व्यंकू महाराजांना बोलते, काही गरज नाही तपासून पाहायची, कारण गोविंद दिग्रसकर यांची पोती माझ्या ताब्यात आहे, ही घ्या व्यंकू महाराज. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुझ्या ताब्यात कशी ही पोती? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, मी जरा वाचण्यासाठी घेतली होती, सॉरी व्यंकू महाराज, मी तुम्हाला विचारलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, त्यात काय, विचारलं नाहीस तरी काही फरक पडत नाही इंदू, आणि माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की घरात सर्वत्र वाळवी लागल्यामुळे सर्वजण काळजीतच असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, काळजी करायची गरज नाही, मी आहे ना. पण हे घरात घरात कोणतं नवीन वादळ आलंय? आणि इंदूला मात्र सारखा घरात वास येत असतो. तेव्हा ती सगळ्यांना विचारत असते, तुम्हाला असा घाणेरडा वास येतोय का? पण कोणाला मात्र तो वास येतच नसतो. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. इंदू म्हणत असते, काहीतरी आहे या घरात जे मला खूपच त्रासदायक आहे, मला खूपच ते त्रास देतंय, आता काय करू मी, मलाच कळत नाहीये, पण मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणूनच इंदू सर्व घराची झडती घेत असते. त्याच वेळेला तिथे करिश्मा आलेली असते आणि करिश्मा बोलते, इंदू काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, करिश्मा तुला कसला वास येतोय का? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, वास नाही. तेव्हा मात्र करिश्मा मोठ्याने बोलते, इंदू तुझी सवय आहे ना सोडून दे, अगं आता कशाला उगाच नसती नाटकं करतेस, गप्प बस ना जरा. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज प्लीज तू हे सर्व बंद कर आणि तू इथून निघून जा बघू. आणि ती करिश्माला तिथून जायला सांगते आणि इंदू सगळ्या घराची झडती घेत असते. त्याच वेळेला सोफ्याच्या मागे लपवलेली ती काळी गोळी इंदूला दिसते आणि इंदू ती काळी गोळी घेते आणि श्रीकलाच्या खोलीत जाते. श्रीकला शांत झोपलेली असते. त्यावेळेला इंदू श्रीकलाला म्हणते, सगळ्या घरच्यांना त्रास देऊन तू इथे शांततेत झोपलेस, मी तुला असं झोपू देणार नाही, काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीचा जाब विचारणारच. आणि तिने लगेच श्रीकलाला हलवलेलं असतं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, ए तू उगाच नसती नाटकं करू नकोस हा, तुझी सगळी नाटकं मला समजतात, एक नंबरची खोटारडी आहेस खोटारडी तू, तुला असं वागून काय मिळतं? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई अहो झालं तरी काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला सर्वच माहिती आहे तरी सुद्धा तू ही नाटकं करतेस का ग? अगं का अशी वागतेस? का आम्हाला सर्वांना तू त्रास देतेस? प्लीज तुझी ही नाटकं बंद कर. आणि तू हे घरात काय नवीन आणून ठेवलंयस? मला खरंच कळत नाहीये श्रीकला, तू असं का वागतेस? अगं तुझ्यावरती तर सगळ्या घरच्यांनी विश्वास ठेवलेला आहे आणि तू तर मुद्दामून हे सर्व करतेस. श्रीकला, तुला असं वागून मिळतंय तरी काय? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, मला काहीच ऐकायचं नाही. आणि खरं सांगायचं तर तुमचं म्हणणं तरी काय आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, हे काय आहे ते मला सांग. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला नाही माहिती. तेव्हा लगेच इंदू बोलते, ठीक आहे, तुला नाही ना माहिती, मग चल तू माझ्यासोबत खाली आणि सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर दे. आता तू जे काही केलंयस ना त्याचं उत्तर दिल्याशिवाय मी तुला गप्प अजिबात शांत राहू देणार नाही. आणि लगेच ती श्रीकलाचा हात धरते आणि तिला फरफटत फरफटत सर्वांसमोर आणते. तेव्हा ती जोरात श्रीकलाला ढकलून देते. तेव्हा गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू काय चाललंय तुझं? इंदू अगं का अशी वागतेस तू? का प्रत्येक वेळेला माझ्या बायकोचीच पाठ धरलेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मला हे सर्व करायची गरज नाही. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, मी असं का वागते त्या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, तू श्रीकलाची पहिल्यांदा माफी माग. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे आ गोपाळ, मी काही श्रीकलाची माफी मागणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज शकुंतलाबाई म्हणतात, इंदू काय झालंय काय तुला? अगं का त्या पोरीची पाठ धरलेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय? व्यंकू महाराज तुमच्या मनाला विचारा, खरोखर मी मुद्दामून केलंय का हे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुझं काय चाललंय ना तेच मला समजत नाही. इंदू बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला हे असं वागायची गरज नाही. अगं तू तिला त्रास करतेस त्यापेक्षा तू सांग ना नक्की काय झालंय ते. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांना ती गोळी दाखवते आणि ती गोळी बघितल्यानंतर व्यंकू महाराजांना सुद्धा त्या गोळीचा वास येतो. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, ही गोळी इथे कोणी ठेवली? तेव्हा लगेच इंदू बोलते, विचारा ना श्रीकलाला, ही गोळी तिनेच आणून ठेवली. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई बस, तुम्हाला एकदाच एकदाच काय करायचंय ना ते करा, कारण इंद्रायणी ताई मला ना आता त्रास व्हायला लागला तुमच्या या वागण्यात. इंद्रायणी ताई मी काही म्हणत नाही म्हणून तुम्ही काहीही माझ्यावरती आरोप कराल आणि मी ते ऐकून घेईन तर असं होणार नाही.
तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण कितीही काही झालं तरी तुझ्या नाटकांना मी बळी पडणार नाही. व्यंकू महाराज हे सर्व श्रीकलाच करते आणि आता जर का तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायचा नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला हे सर्व काय आहे? हे सर्व तू केलंयस का? श्रीकला मी तुला या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही. श्रीकला तू जर का हे केलं असशील ना तर तू खूपच चुकीचं वागतीयस. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषयच वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, ही पोरगी घरात आल्यापासून घरात वरती नुसती संकटच येत आहेत, चोरी झाली, आता हे तर काय वाळवी लागली. माफ कर शकुंतला, पण तुझ्या या सुनेचा पायगुण आहे ना अजिबात चांगला नाही आणि तुझ्या या सुनेला आहे ना आत्ताच्या आता घराबाहेर काढ. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई अहो काय बोलताय तुम्ही, अहो पायगुण वगैरे असं काही नसतं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतला तूच विचार कर, तुझ्याच मनाला विचार, खरोखर असं काही नसतं का? जरा विचारलंस ना तर बरं होईल. शकुंतला तूच आठव, ही मुलगी घरात आल्यापासून काय काय गोष्टी घडतायत त्या. तेव्हा मात्र शकुंतलाबाई श्रीकलाकडे बघत असतात. तेव्हा श्रीकला म्हणते, आई आई प्लीज असा विचार नका करू, आई प्लीज माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला तू जर का हे सर्व केलं असशील ना तर मात्र तर मात्र मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, कारण मी एवढी मूर्ख कशी काय ठरले. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला मी या घरात आणलं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस झाला आता, आता खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. शेवटी श्रीकला मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला कळतच नाहीये काय करावं ते, कारण तुम्ही कोणीच माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, आवडलं असतं ना तुझ्यावरती विश्वास ठेवायला, कोण नाही बोलतंय तुझ्यावरती विश्वास ठेवायचा नाही म्हणून, पण श्रीकला स्वतःला सिद्ध कर आणि पुढच्या बारा तासाच्या आत तू जर का स्वतःला सिद्ध केलं नाहीस तर तुला या घराबाहेर पडायला लागेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी तर वाटच बघणार नाही, हिचा तर बोजा बिस्तरा मी घराबाहेर फेकून देईन.
तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही असं काय बोलताय, मी स्वतःला काय सिद्ध करू? बाबा तुमच्या बोलण्याचा अर्थ तरी तुम्हाला लागतोय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हे बघ, मला आता कोणत्याच गोष्टी ताणायच्या नाही आहेत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव श्रीकला, कितीही काही झालं तरी सुद्धा माझा आता तुझ्यावरती विश्वास नाही राहिला. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. तर इकडे श्रीकला रत्नाजवळ आलेली असते आणि त्या रत्नाला म्हणत असते, रत्ना रत्ना हे सर्व काय होऊन बसलं? हे सर्व तुझ्यामुळे झालंय. कुठे माझी दुर्बुद्धी झाली आणि मी तुला तुला काहीतरी सांगितलं आणि ती गोळी नेऊन मी घरात ठेवली. अगं त्या इंद्रायणीने ती गोळी सर्वांसमोर आणली आणि सर्वांनी तर मला फैलावर घेतलंय. काय करू मी, सांग ना रत्ना, काय करू? आणि ती रत्नाच्या अंगावर धावून जात असते. तेव्हा मात्र रत्ना बोलते, श्रीकला श्रीकला तू तर बघितलंस ना, मी माझ्या साधनेचा सर्व वापर केला. खरं सांगायचं तर ही गोष्ट तिला सापडायलाच नको हवी होती, तरी सुद्धा मी तुला एक भीती सांगितलीच होती. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, ती इंदू खूपच पोचलेली आहे. तिच्या नादी लागणं म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून मारून घेण्यासारखं आहे. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, काहीही झालं तरी त्या इंद्रायणीला मला धडा शिकवायचाच आहे आणि तिला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता काही होऊ दे तरी ही इंदू मात्र गप्प बसतच नाही, असं इकडे इंदू म्हणत असते. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू अगं काय चाललंय काय तुझं? इंदू मला खरंच काही कळत नाही, कोण खरं कोण खोटं मला समजतच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, कारण आदू तू खूपच साधा आहेस. आदू तुला सगळीच माणसं साधी वाटतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव आदू, इथली सगळी माणसं साधी नाहीत. अरे ती श्रीकला खूपच पोचलेली आहे. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, मला नाही माहिती तिने काय केलंय ते, पण इंदू तुला कोणी काही बोललेलं मला सहन होत नाही आणि तेव्हा मात्र मला त्रास होतो, म्हणून मी तुला सांगतोय तू जरा स्वतःला शांत ठेव. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, अधोक्षज एक गोष्ट सांगू, मला कोणी काही बोललं ना तरी मला फरक पडत नाही, मला फक्त आणि फक्त आपलं घर सुखी पाहिजे आणि त्यासाठी मी काही करेन, मी स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार करणार नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, बरी आहेस ग तू, स्वतःच्या जीवाचा विचार करणार नाहीस तर मी कोणासाठी जगायचं? इंदू मी तुझ्याशिवाय नाही हा जगू शकत. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज शांत हो, तुला खरं सांगू का, मला खरंच खूप आनंद आहे या गोष्टीचा की तुझ्यासारखा प्रेम करणारा मुलगा माझ्या नशिबी आहे. पण आता मात्र मला त्या श्रीकलाला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा अधोक्षज म्हणतो, आहेच का तुझ्या अजून मनात ते? तेव्हा इंदू बोलते, कारण तुम्हाला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता ती श्रीकला काय काय करते ते मला बघायचं आहे. जोपर्यंत ती श्रीकला काय काय करते ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, मला काही करून त्या श्रीकलाचा पाठलाग करायला पाहिजे होता.
पुरे.
तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू नको तिथे घाई करू नकोस. तुला माहिती आहे का तुझ्या अशा वागण्यामुळे काय होईल? अगं तूच संकटात सापडशील, प्लीज विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू नको काळजी करूस, मी आलेच. आणि लगेच इंदू तिथून निघालेली असते. तर इकडे श्रीकला खूपच चिडलेली असते. पण श्रीकलाला माहितीच नसतं की गोपाळ तिचा पाठलाग करतोय आणि गोपाळने ते सर्व काही ऐकलेलं असतं. तेव्हा मात्र गोपाळ डिरेक्टली श्रीकलाच्या घरात शिरतो आणि श्रीकलाला म्हणतो, श्रीकला हे सर्व काय आहे? श्रीकला तू असं का वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय? श्रीकला बोल, मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झालं, मला काही उत्तर द्यायचं नाही आहे आणि प्लीज तू माझा पाठलाग करत होतास. तेव्हा लगेच श्रीकला असं बोलताच गोपाळ बोलतो, मी तुझा पाठलाग करत नव्हतो, तू फक्त मला उत्तर दे, तू नक्की काय करत होतीस आणि मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र श्रीकला घाबरलेली असते. श्रीकला लगेच गोपाळला म्हणते, गोपाळ तू मला असा जाब नाही विचारू शकत. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी काही चुकीचं वागले असं मला वाटत नाही. तेव्हा मात्र गोपाळ श्रीकलाला बोलतो, श्रीकला म्हणजे इंद्रायणी जे काही बोलत होती ते खरं होतं तर? श्रीकला तू हे सर्व मुद्दामून केलंस का? केलंस तू असं? तुला असं करून काय मिळालं? श्रीकला मला उत्तर दे, उत्तर पाहिजे मला. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरते आणि त्याच वेळेला गोपाळ म्हणतो, हे सर्व काय चालू आहे? कोण आहेत या बाई? मला उत्तर दे. पण काही केल्या श्रीकला काहीच बोलत नसते. लगेच रत्ना बोलते, अहो जावई बापू ऐकून तरी घ्या, तिची काहीच चूक नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, एक मिनिट, तुम्ही कोण आणि तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय? मला तिच्याशी बोलायचं आहे, मला श्रीकला उत्तर दे, तू हे सर्व काय करत होतीस? श्रीकला मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते.
श्रीकला मोठ्याने बोलते, ऐकून तरी घे माझं गोपाळ, असं का वागतोयस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, गप्प बस, ही बघ ही काळी गोळी तूच घरात आणून ठेवली होतीस ना श्रीकला. अगं मला लाज वाटते तुला माझी बायको म्हणण्याची. श्रीकला असं वागून तुला काय मिळालं, मला उत्तर दे श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ अरे ऐक ना माझं. तेवढ्यात इकडे इंदू म्हणत असते, गोपाळ कुठे आहे? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तो मघाशी श्रीकलाच्या पाठीकडे निघून गेला. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज आपल्याला लवकरात लवकर तिथे पोचलं पाहिजे, गोपाळचा जीव धोक्यात आहे. अधोक्षज काय होईल माहितीये का, खूपच मोठं वादळ येईल, अधोक्षज चल लवकर. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काय झालंय, नक्की काय चाललंय तुझ्या मनात, मला सांगशील? इंदू तू असं काहीतरी बोलायला लागलीस ना की मला भीती वाटते, प्लीज इंदू मला नीट उत्तर दे. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय नीट उत्तर देऊ, मी तुला सांगतेय ना तू प्लीज चल म्हणून. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो. इकडे श्रीकलाला तो ओरडत असतो, तो म्हणत असतो, श्रीकला तुझी ही सगळी नाटकं बंद कर, मला कळतच नाहीये तू असं का वागतेस, तुझ्यावरती तर आम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला पण तू मात्र विश्वासघात करतेस. श्रीकला माझ्या आई वडिलांना काय वाटेल याचा विचार केलास का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला कोणाचाही विचार करायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला म्हणते, गोपाळ काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील आणि त्या गोष्टींचा जर का तुला विचार करायचा असेल ना तर तूच विचार कर आता कसं वागायचं ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकलाचे आता सगळे डावपेच गोपाळला तर कळलेत, पण खरोखर गोपाळ इंदूच्या साथीने श्रीकलाला सगळ्यांसमोर बोलण्यात एक्सपोज करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.